जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहतोय. गुरुलक्षण समास दशक पाचवा समास दुसरा आपण पाहत आहे. कालपर्यंत जो विषय पाहिला त्याच्या पुढे समर्थ काय म्हणतायत त्या ओव्याच आता आपण सरळ सरळ पाहूया. एक द्रव्याचे विकिले, एक शिष्याचे आखिले, अति दुराशेने केले दीनरूप. जे जे रुचे शिष्यमनी तैसीच करी मनधरणी, ऐसी कामना पापिणी पडली गळा. जो गुरु भीड सारू तो अधमाहुनी अधम थोरू, चोरटा मैंद पामरू द्रव्य भोंदू. जैसा वैद्य दुराचारी केली सर्वस्वे बोहरी, आणि सेखी भीड करी घात घेणा. तैसा गुरु नसावा जेणे अंतर पडे देवा, भीड करून या गोवा घाली बंधनाचा. समासाच्या सुरुवातीला समर्थांनी एकदा आपल्याला सावध केलं होतं. जे करामती दाखविती तेही गुरु म्हणिजेती, परंतु सद्गुरू नव्हे ती मोक्षदाते. पण पुन्हा एकदा समर्थांना आपल्याला सावध करावंसं वाटलं. त्याचं कारण समाजामध्ये असलेला भोंदू गुरूंचा सुळसुळाट. आपल्याला परमार्थ काहीही साधलेला असत नाही, पण भ्रम पदरात पडलेला असतो की मला आता कळतं, आणि या भ्रमामुळेच अहंकार वाढत जाऊन भोंदूपणा करावासा वाटतो आणि केला जातो. अनेक प्रकारांनी समर्थांनी आपल्याला सावध केलंय बरं का. म्हणून आपण सुरुवातीच्याच निरूपणात पाहिलं की जर गुरुलक्षणं आपण नीट अभ्यासली तर आपली कुठेही फसवणूक होणार नाही. सद्गुरूंचं नेमकं कार्य काय आहे, सद्गुरू कशासाठी आवश्यक आहेत, हा सर्व विषय अत्यंत सखोलतेनं समर्थ सांगतात आणि पुन्हा एकदा या ओव्या सांगून आपल्याला सावध करतात की सद्गुरू कसा असत नाही. कोणत्याही प्रकारानं पैशामध्ये ज्याचं मन आहे तो सद्गुरू कदापि असत नाही. पैसा, स्त्रिया आणि प्रसिद्धी, मान सन्मान, ज्याला कनक, कामिनी आणि कीर्ती असं थोडक्यात म्हटलं जातं, यांपासून संत निराळा असतो. या तिन्ही गोष्टींचा त्याला स्पर्श असत नाही. जिथे हा स्पर्श अनुभवाला येईल ते ठिकाण त्यागलं पाहिजे असं स्पष्टपणे समर्थ आपल्याला सांगतायत, सावध करतायत. पाहते, एक द्रव्याचे विकिले. द्रव्याचे विकलेले म्हणजे काय? पैसा पाहून जे वर्तवणूक करतात किंवा पैशानं ज्या गुरूंना विकत घेता येतं ते सद्गुरू असत नाहीत.
असं पहा, या व्यक्तीचेच षड्रिपू कुठेही गेलेले असत नाहीत, जागच्या जागी असतात. अहंकारही जागच्या जागी असतो. फक्त समाजाला दाखवण्यासाठी साधूंचे कपडे घातलेले असतात. कपडे जरी घातले नाहीत तरी वाणीमध्ये तत्वज्ञान, वेदांत इत्यादी गोष्टी असतात. पण मन जागच्या जागी असल्यामुळं, अहंकार जागच्या जागी असल्यामुळं आसक्ती कुठेही गेलेली असत नाही. वरकरणी लोकांना उपदेश केला जातो, पण स्वतः त्या उपदेशाचं पालन केलेलं असत नाही. त्यामुळे पैसा, प्रसिद्धी, स्त्रिया यांमध्ये अशी व्यक्ती लोळताना दिसते. मग जी व्यक्ती पैशानं मजबूत आहे किंवा जी व्यक्ती मोठी राजकारणी, समाजकारणी आहे किंवा खूप मोठी उद्योगपती वगैरे आहे, अशा व्यक्तीच्या जवळ ही व्यक्ती राहायला लागते. कारण त्या व्यक्तीकडे पैसा आहे तर आपल्याला तो मिळतो. मग कुठल्याही कार्याचं निमित्त केलं पुढे की पैसा मिळतो. आज काय गोशाळा बांधायची आहे, आज काय मंदिर बांधायचं आहे, आज काय यज्ञ करायचा आहे, आज काय धर्मशाळा बांधायची आहे, आज काय आणखी काही करायचं आहे. अनंत कारणांनी पैसे उकळले जातात. पैसे उकळताना असं सांगण्यात येतं की तुमचे पैसे ईश्वरी कार्यासाठी घेतले जात आहेत, म्हणजे तुम्ही पुण्यच करत आहात. पण घेणाऱ्या व्यक्तीमध्ये पैशाची लालसा असते. ती लालसा त्यानं वैदांतिक तत्वज्ञानात्मक शब्दांनी झाकलेली असते. इतकं उत्तम सांगणारे, इतकं काही करणारे पैशामध्ये कसे अडकलेले असतील असं सामान्य लोकांना वाटतं आणि मगच फसवणूक होते. आपल्या संतांचा आपल्याला खरा काय उपदेश आहे इकडे अशा वेळी मनुष्य डोळेझाक करतो आणि भावनेमध्ये वाहावं जाऊन पैशाला फसतो. संतांच्या ठिकाणी, सद्गुरूंच्या ठिकाणी तिळ मात्रही पैशाचा लोभ असत नाही. कोणतंही आध्यात्मिक कारण पुढे करून कुणाकडेही ते कधीही पैसे मागत नाहीत. उपदेशही कधीही विकत नाहीत. ज्यांचं थोडंफार आध्यात्मिक श्रवण झालेलं आहे, वाचन झालेलं आहे, त्याबद्दलचं चिंतन मनन झालेलं आहे, त्यांना काही उपासनेसंबंधी गोष्टी कळायला लागतात. उदाहरणार्थ ध्यानाच्या पद्धती, प्राणायामाचे प्रकार आणि या प्रकारांचा मानवी जीवनावरती सकारात्मक परिणाम होतो हेही त्यांना कळायला लागतं. मग मनात येतं की हे आपण लोकांना का शिकवू नये, आणि मग त्या पद्धतीचे कोर्स सुरू केले जातात. अमुक अमुक फी भरा आणि मग शांत व्हायला शिका, अमुक अमुक फी भरा आणि मेडिटेशनच्या पद्धती शिका. अशा पद्धतीनं बाजारामध्ये हळूहळू अध्यात्म विकायला आणला जातो.
समर्थ सांगतायत आपल्याला की पैशाशी संबंधित कोणताही व्यवहार संत किंवा सद्गुरू करत नाहीत. भगवंतापर्यंत जाण्याचा उपदेश तुम्हाला द्यायचा आहे तर त्याचे कोणत्याही प्रकारे पैसे संत घेत नाही. याचा अर्थच असा की जो पैसे घेतो तो संत असत नाही, सद्गुरू असत नाही. तुकामाईंनी श्री महाराजांना जवळ केलं. आपल्याला काय वाटतं, श्री महाराजांकडून पैसे घेतले असतील? श्री महाराजांनी अनंत लोकांना जवळ केलं, पण पैसे घेऊन जवळ केलं की काय? कुठलेही संत सद्गुरुपदिष्ट साधना पैशानं विकत नाहीत आणि स्वतःही पैशाच्या आहारी जाऊन विकले जात नाहीत. एक द्रव्याचे विकिले, एक शिष्याचे आखिले, अति दुराशेने केले दीनरूप, असे सद्गुरू असत नाहीत. शिष्याचे आखिले म्हणजे शिष्याच्या मर्जीनं वागायचं. पुढे समर्थांनी सांगितले पहा, जे जे रुचे शिष्यमनी तैसीच करी मन धरणी. असं तो का करतो? कारण शिष्याकडून पैसे येत असतात म्हणून. ज्याच्याकडून पैसे येत आहेत त्याला दुखावून कसं चालेल? त्याच्या मनासारखं वागायला पाहिजे. म्हणून तो शिष्याला गोड गोड बोलून आपल्या जवळ ठेवतो. समर्थ स्पष्टपणे सांगतायत की अशा पद्धतीनं सद्गुरू शिष्याचा अंकित असत नाही, शिष्याला विकला गेलेला असत नाही. सद्गुरू किंवा संत केवळ भगवंताचे, आत्मस्वरूपाचे किंवा त्यांच्या सद्गुरूंचे अंकित असतात, अन्य कुणाचेही नाहीत. सद्गुरू अत्यंत स्वतंत्र, निर्भीड, निष्पक्ष आणि अत्यंत दयाळू असतात. त्यांच्यापाशी कोणतीही इच्छा, कामना, अपेक्षा असत नाही. एक प्रकारे समुद्राकाठचा दगड असावा ना, तसे सद्गुरू असतात. फक्त तो दगड कोरडा असत नाही, ओलावा असलेला असतो. एखादी लाट दगडावरती आली तर आली, नाही आली तर नाही आली. ते त्यांच्या आत्मानंदामध्ये रममाण झालेले असतात. कुणालाही ते विकले गेलेले किंवा कुणाच्याही अधीन ते कसे असतील? आत्मस्वरूपाकार झालेले सद्गुरू सच्चिदानंद परब्रह्मस्वरूपच असतात. देहानं फक्त चर्मचक्षूंना मनुष्यांसारखे दिसतात. त्यांची कृपा असीम असते आणि ती कृपा क्षुल्लक प्रापंचिक व्यावहारिक गोष्टींसाठी ते विकायला काढत नाहीत. समर्थ म्हणतायत, जो गुरु भीड सारू तो अधमाहुनी अधम थोरू. भीड सारू म्हणजे भीड बाळगून सत्य न सांगणारा.
सद्गुरूंचं कार्यच आहे की परखडपणे सत्य शिष्याला सांगणं, समोर आलेल्या साधकाला, प्रश्नकर्त्याला सांगणं. त्याला कसं वाटेल हा विचार करून भीड बाळगून सत्य सद्गुरू लपवत नाहीत. जो लपवतो त्याचा अर्थातच कुठेतरी स्वार्थ असतो म्हणून तो तसं करतो. असं पहा, एक भोंदू बसला आहे, पैशामध्ये मन आहे, चित्त आहे, सगळे स्वार्थ जवळ आहेत. समोर आलेली व्यक्ती मोठी उद्योगपती आहे, ती कुठेतरी चुकत आहे, पण तिला जर परखडपणे मी बोललो तर हा पैसे देणार नाही, पुन्हा कधी गरज वाटली तर येणार नाही, असा विचार करून त्या उद्योगपतीशी जर हा गोड गोड बोलायला लागला तर त्याला म्हणायचं भीड सारू असणं. असा सद्गुरू असत नाही. एवढंच सांगून समर्थ थांबत नाहीत. चोरटा, मैंद्य, पामरू, द्रव्यभोंदू असे परखड शब्द समर्थांनी वापरले आहेत. याचा अर्थ असा की अध्यात्माचं पांघरूण अंगावरती घेऊन चोरटे लोक त्यावेळीही समाजात होते आणि आजही आहेत, पुढच्या काळीही असतील. म्हणूनच त्यांनी हा उपदेश केलेला आहे. भगवंताची कृपा तुला प्राप्त होईल, मला पैसे दे असं तो म्हणून पैसे घेत असेल तर तो चोरटाच आहे, मैंदच आहे. असा पामर द्रव्यभोंदू असतो. द्रव्यभोंदू म्हणजेच पैशासाठी सगळं काही करणारा असतो. आपल्या घरी येतो कारण आपण पैसे देतो, आपल्या उद्योगाच्या ठिकाणी येतो कारण आपण पैसे देतो, आपल्या मुलाबाळांना बरं वाटेल म्हणून काही स्तोत्र, मंत्र, अंगारे धुपारे देतो, त्या बदल्यात पैसेच घेतो. काही लोक सरळ सरळ पैसे मागतात तर काही लोक काही जणांच्या मार्फत पैसे मागतात. इकडे गुंतवणूक करा, तिकडे गुंतवणूक करा असं सांगून पैशाला फसवतात. हे सर्व द्रव्यभोंदू प्रकारामध्येच येतात. समर्थ आपल्याला सावध करतायत की कोणत्याही पद्धतीची अपेक्षा जर तुम्हाला त्या ठिकाणी दिसली, कोणत्याही पद्धतीचं मागणं जर त्या ठिकाणी तुम्हाला दिसलं तर ते सद्गुरूंचं स्थान नाही. असं पहा, सद्गुरू हे देण्यासाठी बसले आहेत. जो दाता आहे तो मागेल का काही? तो कदापि मागणार नाही. त्याच्यापाशी अनंत भांडार आहे, त्याला काहीही कमतरता नाही. तो आपली जीभ मागून कधी विटाळत नाही. श्री महाराज म्हणतात, मी कधीही कोणापाशी काहीही मागितलं नाही. परमपूज्य बेलसरे महाराज तर एके ठिकाणी म्हणतात, श्री महाराजांनी थंडी वाजती आहे म्हणून साधं पांघरूणही कोणाकडं मागितलं नाही, तहान लागली आहे म्हणून पाणी मागितलं नाही, की भूक लागली आहे म्हणून अन्नही मागितलं नाही. असे सद्गुरू असतात, पूर्णपणे निरीच्छ, निरासक्त असलेले, कशामध्येही न अडकलेले, पण सर्वांप्रती करुणाभाव असलेले.
कसे असत नाहीत सद्गुरू? समर्थ आणखी एक ओवी सांगतात, जैसा वैद्य दुराचारी केली सर्वस्वे बोहरी आणि सेखी भीड करी घात घेणा. म्हणजे काय? जो दुराचारी वैद्य आहे म्हणजे खोटा वैद्य आहे, ज्याला काही कळत नाही पण वैद्यकी करतोय. जसं आजकालच्या जमान्यामध्ये असलेले खोटे डॉक्टर, नावाला डिग्र्या पण ज्ञान काही नाही. परिणामी जो कुणी पेशंट आहे त्याची फसवणूकच होते. त्याचा आजार तर बरा होतच नाही, उलट तो पैशाला लुबाडला जातो. आणि त्यात अशा वैद्याजवळ जर भीडपणा असेल, म्हणजे खरं काय ते न सांगणं, तर रोग्याचं पूर्ण जीवन नाश होऊन जातं. अशा पद्धतीचा भोंदू सद्गुरू असतो, भोंदू संत असतो, हे समर्थ आपल्याला सांगून सावध करतायत. हे वाचणं, याचं चिंतन मनन आपल्याजवळ असणं इतकं आवश्यक आहे की हे जर आपल्याला माहीत नसेल तर आपण नकळत डोळे झाकून विश्वास ठेवून फसू आणि आपला पूर्ण अध्यात्मावरचा विश्वास उडेल, जे अर्थातच समर्थांना नको आहे. म्हणून समर्थ इतकं स्पष्टपणे सांगून म्हणतात, तैसा गुरु नसावा जेणे अंतर पडे देवा. खरं म्हणजे भगवंताच्या प्राप्तीसाठी सद्गुरू करायचे, पण जो भोंदू आहे, खोटा सद्गुरू आहे, खोटा संत आहे, तो देवामधलं आणि आपल्यामधलं अंतर वाढवतो. ते अंतर मुळात आहेच, म्हणून तर आपण नरदेहामध्ये आलो आहे. भगवत स्वरूपच असतो तर जन्मच नसता. जन्म झाला आहे त्या अर्थी भगवत स्वरूप झालेलो नाही, पण जन्म यासाठीही आहे की भगवत स्वरूप होता येतं. मग त्या दृष्टीनं मार्गावरती आलं पाहिजे. पण जो भोंदू आहे, जो खोटा आहे, तो देहभाव घालवायच्याऐवजी देहभाव वाढवतो. त्यामुळं आपल्यातील आणि देवामधील अंतर वाढत जातं. समर्थ सांगतायत की सद्गुरू असा असत नाही जो देवामधील अंतर वाढवेल. भीड करून या गोवा घाली बंधनाचा, असा सद्गुरू असत नाही. भीड करून गोवा बंधनाचा घालतो म्हणजे काय? जो शिष्य बंधनातून मुक्त होण्यासाठी आलेला आहे त्याला बंधनातच अडकवून ठेवतो. पहिली गोष्ट म्हणजे याच्याजवळ खरा परमार्थ असत नाही, त्यामुळं खरं परमार्थिक ज्ञान असत नाही. जे ज्ञान असतं ते पुस्तकी असतं. भोंदू खोटा संतसुद्धा घडाघडा ज्ञानेश्वरीच्या दासबोधाच्या ओव्या म्हणू शकतो, त्याचं विवेचन निरूपणही करू शकतो, पण प्रत्यक्ष ज्ञान त्याच्याजवळ असत नाही. त्यामुळे त्या ज्ञानाचा मार्ग त्याला ठाऊक असत नाही, अधिकार तर असतच नाही. पण लोकांना उपदेश मात्र करतो. म्हणजे आजारी माणसानं दवाखान्यात जावं आणि औषधाच्या नावाखाली त्याला पाण्याची बाटली द्यावी, खरं औषध त्यात नसावंच.
मानसशास्त्रामध्ये प्लसिबो इफेक्ट नावाचा एक प्रकार आहे. म्हणजे मानसिकदृष्ट्या जर आपल्याला वाटलं की हे औषध आहे तर आपल्याला प्रसंगी बरं वाटतं. याचे पुष्कळ प्रयोग केलेले आहेत. साधी डोकेदुखी आहे आणि त्या व्यक्तीला सांगितलं की डोकेदुखीचंच हे औषध आहे, घे, अगदी जालिम औषध आहे, आणि त्या औषधात काहीही असत नाही. पण औषध घेतल्यानंतर त्या माणसाला मानसिकतेमुळं बरं वाटतं की आता डोकं दुखायचं थांबलं. पण हे उपाय बारीक सारीक आजारांमध्ये तात्पुरते काम करतात. प्लसिबो इफेक्टमुळे गंभीर आजार बरा झाला आहे असं उदाहरण नाही. आपला हा आजार अत्यंत गंभीर आहे, देहबुद्धीचा. तिथे खोटेपणा कसा चालेल? खरोखरचंच औषध मिळायला पाहिजे आणि तेही अधिकारी व्यक्तीकडून. अहो, साध्या आजारावरच्या गोळ्या असतात, पण त्या लिहून देण्याचा अधिकार समोरच्या व्यक्तीला तेव्हाच येतो जेव्हा पाच वर्ष शिकून ती व्यक्ती डॉक्टर होते. तिथेही न थांबता एक दोन वर्ष कुणाच्या तरी हाताखाली प्रॅक्टिस करते, मग तो अधिकार प्राप्त होतो की समोरच्याला एखादी गोळी लिहून द्यावी. इथे तर भगवंताच्या नामाचा उपदेश करायचा आहे. नुसता उपदेश करून सोडायचं नाही, तर ते साधन शिकवायचं आहे, त्यात आलेल्या अडचणी सोडवायच्या आहेत. तर किती परमाधिकाराची व्यक्ती असायला पाहिजे कल्पना करून पहा. पण ही व्यक्ती अशी नसतेच, खोटारडी असते. साधनांचे प्रकार काय पुस्तकांमध्ये आणि इतर ग्रंथांमध्ये आहेत, त्यांचा अभ्यास करून त्याबद्दलचं श्रवण करून ते प्रकार तोंडात बसलेले असतात, पण त्या मार्गांवरून स्वतः तो गेलेला असत नाही, त्यामुळे अनुभव पदरात असत नाही. मग अशी व्यक्ती समोरचा जो बंधनात पडलेला आहे त्याला बंधनातून काढण्याऐवजी आणखी बंधनात टाकते. म्हणजे औषध तर मिळालं नाहीच, आजार तसाच राहिला, पदरात असा भ्रम पडला की मी औषध मात्र घेतोय. अशा रीतीनं तो समोरचा शिष्य बंधनात गुंतत गेला. समर्थ अत्यंत कळवळ्यानं आपल्याला सांगतायत की कसा भोंदू व्यक्ती असतो, कुठे सद्गुरूंचं स्थान असत नाही, कुठे खरा परमार्थ असत नाही. त्याची परीक्षा त्या व्यक्तीचं द्रव्यामध्ये असलेलं चित्त, स्त्रियांमध्ये असलेलं चित्त, प्रसिद्धीमध्ये असलेलं चित्त पारखून बघता येते. कुठल्याही सद्गुरूला मोठं व्यासपीठ, विद्यापीठ किंवा मोठी संस्था लागत नाही ज्या संस्थेमार्फत तो लोकांना उपदेश करेल. मग अशी पाहिलं त्याप्रमाणे तिथं आनंदाचा अखंड झरा आहे. ज्याला आनंदाची तहान लागली तो त्या झऱ्यापाशी येतो आणि तहान भागवून निघून जातो. झरा मात्र कोणत्याही अपेक्षेशिवाय अविरत वाहत राहतो.
ही जी प्रसन्नता आहे ती सद्गुरू तत्वाची आहे. तिथे कुठल्याही गोष्टीचं अपूर्णत्व नाही, कुठल्याही गोष्टीची मागणी नाही. उलट ते ठिकाण असं आहे की तिथे गेल्यानंतर आपल्याच मागण्या संपतात, आपलीच अस्वस्थता शांत होते. त्यामुळे हे जाणून घेणं आवश्यक आहे की कुठलं ठिकाण हे खरं असतं आणि कुठलं ठिकाण हे खोटं असतं. यासाठीच समर्थांनी या परखड ओव्या सांगितल्या. एवढं सांगून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या चित्तावरती ठसावं म्हणून समर्थांनी सद्गुरूंच्या स्थानी नेमकं काय असतं ते पुन्हा एकदा सांगितलं. जेथे शुद्ध ब्रह्मज्ञान आणि स्थूळ क्रियेचे साधन, तोची सद्गुरू निधान दाखवी डोळा. तिथे शुद्ध ब्रह्मज्ञानाव्यतिरिक्त काहीही असत नाही. पुन्हा एकदा ऐका नीट. आजार बरे करणे, अडचणींमधून सोडवणे, भूतबाधा, प्रेतबाधा, अंगारे, धुपारे, गंडे, दोरे असे कोणतेही प्रकार सद्गुरूंच्या ठिकाणी असत नाहीत. सद्गुरूंच्या चरित्रांमध्ये, संतांच्या चरित्रांमध्ये अशा घटना दिसतात की पिशाच बाधा घालवली, पण ते घालवण्याचं ठिकाण म्हणून ते स्थान आहे अशा पद्धतीचा प्रचार तिथे असणार नाही. gondavalekar महाराजांनी काहींचं पिशाच्च घालवल्याची उदाहरणे आहेत, पण पिशाच्च घालवायला ते गोंदवल्यात बसलेत असं होतं का? मुळीच नाही. भगवंताच्या नामाचा उपदेश करण्यासाठी ते बसले होते. येणारा माणूस कोण आहे, कसा आहे, त्याच्यावरती त्याला काय मिळायचं ते ठरतं. काही लोक श्री महाराजांकडे फक्त अन्न मिळतं म्हणून जायचे, काही लोक श्री महाराज पैसे देतात धंदा चालवायला, प्रपंच चालवायला म्हणून त्यांच्याकडे जायचे, तर काही जण श्री महाराजांकडे भगवंतासाठी गेले. जे भगवंतासाठी गेले त्यांची तहान श्री महाराजांनी निश्चितच भागवली. संतांचं पूर्ण जीवन हे असं ब्रह्मज्ञानासंबंधानं असतं, अन्य कुठल्याही कारणानं असत नाही. जेथे शुद्ध ब्रह्मज्ञान असे शब्द समर्थांनी वापरलेत पहा. मग अशुद्ध ब्रह्मज्ञान म्हणजे काय? तोच प्रकार मगाशी आपण पाहिला की अनुभव नसलेलं बाष्कळ ब्रह्मज्ञान म्हणजे अशुद्ध ब्रह्मज्ञान. ज्या गप्पा किंवा जे शब्द ऐकून लोक भारावून जातात पण फसतात, तिथे संतांचं स्थान नाही. जिथे शुद्ध ब्रह्मज्ञान आहे म्हणजे अनुभूती आहे, गुरुप्रचिती आहे, तिथे संतांचं स्थान आहे. अशा स्थानी नुसते ते असत नाहीत तर स्थूळ क्रियेचं साधनही असतं असं समर्थ म्हणतायत. म्हणजे भगवंत तुम्हाला प्राप्त होईल असं फक्त संत सांगत नाहीत, सद्गुरू सांगत नाहीत, तो प्राप्त होण्याचा मार्गही सांगतात.
विवेकानंद जेव्हा विवेकानंद नव्हते, नरेंद्र होते, तेव्हा ते रामकृष्णांजवळ गेले आणि म्हणाले, तुम्ही देवाला पाहिला आहे का? हा प्रश्न तरुण नरेंद्रानं अनेकांना विचारला होता. कुणीही स्पष्ट उत्तर दिलं नव्हतं. रामकृष्णांनी नरेंद्राचा हात घट्ट धरला. नरेंद्राच्या डोळ्यात डोळे घालून रामकृष्ण म्हणाले, तुला पाहायचं आहे का? म्हणजे मी तर पाहिला आहेच, तुलाही मी दाखवू शकतो, असा विश्वास त्या नजरेमध्ये होता. असं सद्गुरूंचं स्थान असतं. श्री महाराजांनाही कुणीतरी विचारलं होतं, तुम्ही भगवंताला पाहिला आहे का? श्री महाराज तत्काळ म्हणाले, हो पाहिला आहे, पण ज्या डोळ्यांनी भगवंताला पाहायचं ते हे डोळे नाहीत. ते डोळे सद्गुरूंनी द्यावे लागतात आणि ते डोळे देण्यासाठी ते बसलेले असतात. तिथं शुद्ध ब्रह्मज्ञान असतं, ते सद्गुरूंचं ठिकाण असतं. इतर गोष्टी जिथे चालतात म्हणजे ब्रह्मज्ञानाव्यतिरिक्तच्या बोलल्या जातात किंवा वर्तणूक केली जाते, ते स्थान सद्गुरूंचं स्थान असत नाही. जेथे शुद्ध ब्रह्मज्ञान आणि स्थूळ क्रियेचे साधन, तोची सद्गुरू निधान दाखवी डोळा असं समर्थ म्हणतात. निधान हा आपला आत्माच आहे, तो आत्मा डोळ्याला दाखवतात. याचाच अर्थ साधनेच्या मार्गानं जाऊन आपल्याला आत्मज्ञानासाठी पात्र बनवतात, जेणेयोगे आपल्या पदरात स्वरूपानुभव पडेल असं ते आपल्याला करतात. समर्थ सांगतात आपल्याला की सद्गुरूंच्या ठिकाणी अशा पद्धतीनं शुद्ध ब्रह्मज्ञान आणि ते ब्रह्मज्ञान प्राप्त करण्याचं साधन आणि त्या साधनाबद्दलचं मार्गदर्शन अशा सगळ्या गोष्टी असतात. पुढेही समर्थांनी आपल्याला अनेक प्रकारे सावध करत करत सद्गुरू लक्षणं समोर मांडली आहेत. आपण उजळणी पाहताना तो सर्व भाग यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.